अशा प्रकारचा सांस्कृतिक पुनर्जागर होतो. ज्यावेळी 500 वर्षाच्या लढ्यानंतर राम मंदिराची निर्मिती होते त्यावेळी जगातल्या हिंदू समाजाला त्या ठिकाणी आनंद होतो. पण काही लोक असे देखील आहेत की ज्यांना त्याचं दुःख देखील होतं. ज्यावेळी काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये एक नवीन अशा प्रकारची व्यवस्था तयार होते की ज्या मंदिरात जात असताना आम्हाला दुःख व्हायचं की अरे विश्वनाथाच्या मंदिरात जातोय आणि एवढ्याशा गल्लीतनं जावं लागायचं, एका मशिदीसमोरून जावं लागायचं, जिथनं जायचो तिथे जाणीवपूर्वक एक मूत्रालय होतं त्याच्या समोरून जावं लागायचं आणि अक्षरशः चोरी करून म्हणजे चोरासारखं आम्हाला आमच्या काशी विश्वनाथाचं दर्शन घ्यावं लागायचं. आज त्या ठिकाणी ताठ मानेनं आम्ही जातोय आणि काशी विश्वनाथाचं दर्शन घेतोय. हा बदल आपल्याला पाहायला मिळतो. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर आता हळूहळू आमचं जे मुख्य मंदिर आहे ज्ञानवापीच्या खालचं मंदिर, तेही मंदिर आता हळूहळू पुढे यायला लागलेलं आहे आणि मला विश्वास आहे की तिथेही पूजा अर्चना सुरू झालेली आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.